तीन दिवस परेशानी व्हावं लागत होतं सर, कारण का हळद एका दिवशी, जमाव एका दिवशी आणि लग्न एका दिवशी, म्हणजे तीन दिवस पूर्ण पाहुणे मंडळीचा आमची परेशानी.
पेरणीचे दिवस असल्यामुळं थोडं कार्यक्रम आम्ही लवकर आटपतात.
छान वाटतंय. आई आई वडिलांना कर्जात बुडवण्याची मी खूप आनंदी आहे याच्याबद्दल.
शाल अंगठी शाल अंगठीमध्ये हा कार्यक्रम संपन्न झाला, नेमकं काय कारण होतं थोडक्यात?
काय नाही, पेरणीचे दिवसात म्हणून ताबडतोब करून टाकले.
हो, थोडक्यात आनंद झाला, चांगलं झालं सर.
चांगलं झालं,
परिवार सूर्यधारे आलेत आणि शुभविवाह करून असं कानावर टाकले. टाकल्यानंतर मी म्हणलो बाबा विचारा काय हरकत नाही, आनंदाची बाजू आहे.
ते आपलं काय सांगणार?
काय वाटणार, जे झाले ते चांगल्यासाठी झाले.
बरेच जण
अडकोन Nanded C M twenty four live news पाहण्यासाठी लाईक व सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा.
C M twenty four live news मध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
नमस्कार, आपण पाहतात सामान्य जनतेचा आवाज नांदेड सीएम न्यूज. आज आपण नांदेड परिसरातील गोविंद गार्डन या ठिकाणी आहोत आणि या ठिकाणी बागल व मस्के मस्के परिवाराचा साक्षगंध सोहळा आज दिनांक सात जून शनिवार रोजी ठीक बारा वाजून एकवीस मिनिटांनी संपन्न होणार होता. परंतु या ठिकाणी बागल परिवाराकडील व मस्के परिवाराकडील मित्रमंडळी, त्यानंतर पाहुणे मंडळी या सर्वांचा विचार घेऊन साक्षगंध सोहळ्याच्या ठिकाणी शुभविवाह ठीक साडेतीन वाजता या ठिकाणी संपन्न झालेला आहे. हा कार्यक्रम गोविंद गार्डनचे मालक यांचे ते भाचे आहेत नवरदेव आणि त्यांनी अतिशय हिरिरीने हा कार्यक्रम संपन्न करण्यासाठी या ठिकाणी परिश्रम घेतलेला आहे. त्यानिमित्त या ठिकाणी मराठा क्रांती मोर्चा समन्वयक सौ सुनीता श्याम वडजे यांच्यासह बाबुळगाव काकांडी येथील प्रतिष्ठित नागरिक व मान्यवर पाहुणे मंडळी या ठिकाणी या ठिकाणी नांदेड जिल्ह्यातील पहिलाच हा शुभविवाह असेल जो या ठिकाणी साक्षगंधामध्ये शुभविवाह संपन्न झाला आहे. त्यानिमित्त वरांचे मामा या ठिकाणी वाघाळेकर आपल्यासोबत आहेत, त्यांच्याशी आपण चर्चा करणार. सर नमस्कार. या ठिकाणी जो आज आपल्या भाचे बाबू गावकर यांचा शुभविवाह संपन्न झाला, तर नेमकी परिस्थिती काय आहे? म्हणजे काय गरिबी आहे म्हणून हा शुभविवाह या ठिकाणी साक्षगंधामध्ये झाला, या मुली मुलांचं वय कमी जास्त आहे म्हणून झाला, या त्यांची परिस्थिती आहे, या सर्व समाजाला काहीतरी संदेश द्यावा याकरिता झाला, याचं आपलं काय म्हणणं?
नमस्कार साहेब, यांचं कारण असं आहे की आज बारा वाजून एकवीस मिनिटाला साक्षगंधाचा कार्यक्रम ठेवला होता आपण, परंतु आम्ही सगळ्यांनी विचार केला आणि उद्या आता पेरणीचे दिवस आहेत, पेरणीच्या दिवसामध्ये प्रत्येक पाहुण्याला येणं जाणं यांचा तकलीफ होते. त्या विचारानं आम्ही सर्वांनी एकत्र बसून विचार केला. विचार करून याच्यात गरिबी किंवा श्रीमंतीचा काही नाही, कारण का आता पेरणीचे दिवस आहे ना, सरासरी आमच्या समाजामध्ये मराठा समाजामध्ये शेती हा त्यांचा मुख्य धंदा आहे. त्या धंद्याला आता उद्याला आम्हाला नांगरणी वखरणी पेरणी वगैरे करायचं आहे, त्याला आम्ही कुठेतरी म्हणजे वेळ भेटाव, त्यामुळं साक्षगंधामध्ये आम्ही जर लग्नाचा कार्यक्रम आटपला तर आमची पाहुणे मंडळी येणाऱ्या पाहुणे मंडळीची आवरे सर्व वेळ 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 वाचला आजच्या या कार्यक्रमामध्ये. आणि आम्ही त्यांना शब्द दिला, आमच्या भाषा आज जो अविनाश आहे यांना मी बोललो, आमच्या बहिणीला बोललो, मेहुण्याला बोललो, त्यांच्या मेहुण्याच्या भावाला सगळ्या सगळ्या चर्चा केली. यांना बोलून यांनी सुद्धा हो म्हणले. त्याच्यानंतर मुलीला आई वडिलाला विचारल्या, त्यांनी सुद्धा हो म्हणले. नंतर मुलाला विचारले, नवरदेवाला आणि नवरीला सुद्धा विचारल्या, दोघंही म्हणले ठीक आहे म्हणले मामा तुम्ही म्हणसाल तसं आम्हाला काय हरकत नाही. त्यांचं वय भरपूर आहे, कारण का मुलाचं वय जवळपास माझ्या भाषाचं पंचवीस वर्ष आहे आणि मुलीचं बावीस वर्षाचा वर वय आहे. हे कार्यक्रम असं प्रत्येक मराठा समाजाने असं थोडक्यामध्ये करून घेतलं पाहिजे अशी मी सर्व आमच्या मराठी बांधवाला विनंती करतो.
बरोबर या ठिकाणी आपण पाहता यावर्षी उन्हाळ्यामध्ये पावसाळा आणि पावसाळ्यामध्ये उन्हाळा झालेला आहे, त्यामुळे या ठिकाणी शेतकऱ्याची देखील या ठिकाणी धांदल उडालेली आहे. आता काही दिवसामध्ये या ठिकाणी पेरणीचे दिवस आहेत. मित्र या ठिकाणी शेतकऱ्याची परिस्थिती हा शेतकरीच समजून घेतो. एक एक दिवस म्हणजे त्या ठिकाणी पेरणीच्या टाइमला एक एक मिनिट महत्वाचा असतो, माणसं मिळत नाहीत आणि या टाइमला एक दिवस पूर्ण हे मंडळी आज बाहेर जायचं म्हणजे खूप वेळ वाचणार आहे.
तीन दिवस परेशानी व्हावं लागत होतं सर, कारण का हळद एका दिवशी, जमाव एका दिवशी आणि लग्न एका दिवशी, म्हणजे तीन दिवस पूर्ण पाहुणे मंडळीची आमची परेशानी झाली असती.
तीन दिवस म्हणजे तीन दिवसामध्ये आज कितीतरी पेरणी झाली असती, कितीतरी या ठिकाणी झालं असतं.
तीन दिवसामध्ये हा पेरणी झाली असती. हा हा त्यामुळे आम्ही हा कार्यक्रम ठरवलेला आहे.
या ठिकाणी आपल्यासोबत आजचे वधूवर आपल्यासोबत आहेत, आपण त्यांच्याशी देखील चर्चा करणार. नवरदेव नमस्कार, काय नाव आपलं?
नमस्कार. अविनाश गोविंदराव मस्के, राहणार बाबुळगाव, तालुका जिल्हा नांदेड.
बाबुळगावकर. बाबुळगाव. बरं, या ठिकाणी जो आपला साक्षगंधामध्ये या ठिकाणी शुभविवाह संपन्न झालेला आहे, आपला काय वाटते? कारण प्रत्येकाची आशा असते की मी घोडीवर येईल, चार दिवस हळद राहील, कितीतरी लोक येतील, डीजे लागल, नाचल, हा सर्व न होता अगदी थोडक्यामध्ये हा कार्यक्रम संपन्न झाला. काय वाटते आपल्या?
शेवटी आई वडिलांची इच्छा असते, आई वडिलांची आपल्यावरची तर त्यांची इच्छा असते की माझ्या मुलाचं लग्न बघायचं असतं त्यांना. मात्र कसं असते, काही गोष्टी आपल्याला पण त्यांच्या मान देऊन रा राखल्या पाहिजेत. पेरणीचे दिवस असल्यामुळं थोडं कार्यक्रम आम्ही लवकर आटपतात.
चांगलं वाटतं.
तुम्हाला काय वाटते? पोटातून काय वाटलं? चांगलं वाटलं या कसं तुमची इच्छा काय?
छान छान.
छान वाटलं. या ठिकाणी आजच्या नियोजित वधू देखील आपल्यासोबत आहेत. ताई, काय नाव आपलं?
कोमल शिवाजी बागल, काकांडी.
या ठिकाणी आज आपला लग्नविधी अतिशय थोडक्यामध्ये आणि थोड्या वेळामध्ये अचानक संपन्न झालेला आहे. प्रत्येक मुलीला वाटतं की मी चार दिवस या ठिकाणी हळद लागावी, माझ्या मैत्रिणी या शाळेतल्या या कॉलेजमधल्या याव्या, त्यानंतर गावातल्या याव्या आणि अतिशय थाटामाटात लग्नविधी पार पडावा. परंतु या ठिकाणी आज साक्षगंधामध्ये अगदी थोडक्यामध्ये लग्नविधी या ठिकाणी संपन्न झाली. कसं वाटतं तुला याबद्दल?
छान वाटतंय. आई आई वडिलांना कर्जात बुडवण्याचे वाचलेले आहे.
याबद्दल तुला दुःख वाटत नाही की आपल्याला थोडक्यात झालं, आनंद वाटते?
मी खूप आनंदी आहे, याच्याबद्दल माझी काही तक्रार नाही.
या ठिकाणी आपण आताच नियोजित जे वधूवर आहेत त्यांच्याशी आपण या ठिकाणी चर्चा केला. वधू देखील म्हणत आहे की या ठिकाणी मी अतिशय खुश आहे, कोणत्याही आमची तक्रार नाही. त्यानंतर आपण वधूवरांना दोघांनी आपण चर्चा केली आहे की या ठिकाणी दोघांचं पण अतिशय या ठिकाणी कसल्याही प्रकारची तक्रार नाही किंवा कोणत्याही प्रकारचं दुःख नाही की आपलं लग्न मोठ्या थाटामाटात व्हायला पाहिजे. उलट त्यांनी सांगितलं की आम्हाला अतिशय आनंद वाटला की या ठिकाणी उद्या पेरणीचे दिवस आहेत आणि अगोदर हा लग्नविधी पार पडला आहे. त्यानिमित्त या, या ठिकाणी आपल्यासोबत आताचे वधूवर या ठिकाणी बाबुळगावकर व काकांडीकर परिवार या ठिकाणी आपल्यासोबत आहे. या ठिकाणी नवरदेवाचे आई वडील तसेच नवरीचे आई वडील देखील या ठिकाणी आपण पाहतात. आपण त्यांच्याशी संपर्क साधतात. सर, काय नाव आपलं?
गोविंदराव रेशमाजी मस्के.
या ठिकाणी आज जो कार्यक्रम आपल्या मुलाचा संपन्न झाला या ठिकाणी शुभविवाह, तो या ठिकाणी साक्षगंधा म्हणजे या ठिकाणी शाल अंगठी, शाल अंगठीमध्ये हा कार्यक्रम संपन्न झाला.
शहर.
नेमकं काय कारण होतं थोडक्यात?
काय नाही, पेरणीचे दिवस आहात म्हणून अडचणीसाठी अं, ताबडतोब करून टाकले.
किती आहे आपलं शेत?
हा, आपलं चार एकर, चार एकर.
शेत किती आहे आपलं? चार एकर शेत आहे यांचं, परंतु चार एकरामध्ये सुद्धा जेव्हा पेरणी करतात ना त्या टाइमला ते शेतकऱ्याला माहीत असतं कशामुळे धांदल होते आणि त्यानिमित्त त्यानिमित्त या ठिकाणी त्यांनी लवकरात लवकर लग्न करून टाकलं. या ठिकाणी नवरदेवाची आई देखील आहे. काय सांग काय म्हणत सांगतात आई, कसं वाटलं आपल्याला?
आदर वाटला, आनंद झाला.
नवरीच्या नवरदेवाच्या आईचं असते की खूप मोठा कार्यक्रम होईल, असं होईल, हा काही नाही सर, थोडक्यात झाला,
काही नाही सर. हो, थोडक्यात आनंद झाला, चांगलं झालं सर.
चांगलं झालं. या ठिकाणी नवरीचे आई वडील बागल परिवार या ठिकाणी आहेत काकांडीकर, त्यांच्याशी देखील चर्चा करू. प्रत्येक वडिलाला वाटतं की आपल्या मुलीचं लग्न खूप मोठ्या थाटामाटात व्हायचं. मुलगी जन्मली तेव्हापासून ते लग्न होईपर्यंत आई वडिलाचे स्वप्न हे फार असतात की माझ्या मुलीला मी असं करील, माझ्या मुलीला मी ते देईल, माझ्या मुलीला हे करेल. परंतु या ठिकाणी आज साक्षगंधाच्या कार्यक्रमामध्ये आपण लग्नविधीचा कार्यक्रम संपन्न केलेला आहे, उरकून टाकलेला आहे. नेमकं काय कारण?
कारण वैशिष्ट्य एकच की सगळ्या समाजाचे शेतीची कामं असल्यामुळं इकडल्या चार माणसांनी तिकडल्या चार माणसांनी समजून सांगितलं की बाबा या साक्षगंधामध्ये तर सगळं मित्र परिवार सूर्यधारे आलेत आणि शुभविवाह करू असं कानावर टाकले. टाकल्यानंतर मी म्हणलो बाबा विचारा काय हरकत नाही, आनंदाची बाजू आहे आणि जे होते म्हणतात ते चांगल्यासाठीच होते आणि ते चांगलंच झालं.
तुमचे पाहुणे मंडळी याला तयार झाली का?
हा.
या ठिकाणी वधूची आई देखील आहेत, आपण त्यांच्याशी. ताई, काय का कसं वाटते आज आपल्या मुलीचा या ठिकाणी लग्नविधी संपन्न झालेला आहे? आज सा- साक्षगंधामध्ये हा कार्यक्रम संपन्न झाला आहे अतिशय छोट्या प्रमाणामध्ये, तर आपल्याला असं कधी वाटलं नाही का की आपण खूप मोठा कार्यक्रम करावा?
काय वाटणार? नाही नाही वाटलं नाही, चांगलं चांगलं झालं वाटलं.
काय सांगणार आपण तुम्ही?
सोयऱ्यानं सांगितलं तिकडल्या.
सूर्यधारी तुम्हाला म्हणतील की ज्याला तुम्ही मुलीला ब- बऱ्याच जणांना काही बोलवलं नसेल, काही पत्रिका दिल्या नसतील, मुलीचं लग्न आहे, मुलाची गोष्ट वेगळी आहे, पण मुलीचं लग्न म्हटल्यानंतर आई वडिलाचं फार हे असते.
काय म्हणणार आपण, चांगलं झालं म्हणून काय वाटणार, जे झाले ते चांगल्यासाठी झालं.
बरेच जण म्हणतील की तुम्ही मुलीचं लग्न फार छोटं केलं, आम्ही आम्हाला सांगायला पाहिजे होतं, काही पाहुणे आले असतील, काही पाहुणे आले नसतील. काय म्हणणार?
पेरणीचे दिवस आहेत चा म्हणून लवकर आटपून टाकल्या म्हणून.
या ठिकाणी अशा प्रकारे बाबुळगावकर व काकांडीकर परिवाराचा या ठिकाणी शुभविवाह या ठिकाणी साक्षगंधा कार्यक्रमामध्ये संपन्न झालेला आहे. या ठिकाणी सीएम न्यूज साठी संजय कुमारजी गायकवाड, धन्यवाद.